मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी तिरुपती प्रसादात प्राण्यांची चरबी वापरल्याचा दावा केला होता. या दाव्यावर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी चंद्रबाबू नायडू यांना फटकारलं आहे. तसेच तिरुपती प्रसादात प्राण्यांची चरबी वापरल्याचा दावा करण्याचा कोणताही आधार नव्हता, असंही म्हटलं आहे. तसेच कमीत कमी देवाला तरी राजकारणापासून दूर ठेवा, असे सुद्धा निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. आता बघूया सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणात काय काय निरीक्षणे नोंदवली आहेत. पहिले निरीक्षण नोंदवले आहे ते म्हणजे प्रसादात प्राण्यांची चरबी वापरली जात असल्याचा निष्कर्ष मुख्यमंत्र्यांनी कोणत्या सामग्रीच्या आधारे काढला, कारण लॅब रिपोर्टमध्ये अशी कोणतीही बाब स्पष्ट नाही. तसेच सरकारला खात्री नसताना मुख्यमंत्र्यांनी हे आरोप जनतेपुढे का घेऊन गेले? अशा प्रकारात तपासाचा हेतू काय होता? तसेच मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांकडे जाण्याची गरज नव्हती, कारण भाविकांच्या भावनांचा आदर केला पाहिजे. लाडू बनवताना भेसळयुक्त तूप वापरल्याचा पुरावा कोठे आहे, असे सुद्धा विचारणा सर्वोच्च न्यायालयाने केली. तसेच जुलैमध्ये मुख्यमंत्र्यांना अहवाल मिळाला, तपासाचे आदेश आजच दिले होते. तपासाचे फल जाणून घेण्यापूर्वीच त्याला पत्रकारांपुढे घेऊन जाण्याची काहीही गरज नव्हती. तसेच या प्रकरणाची सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने असे सांगितले की संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीने सामाजिक जीवनात जबाबदारीने वक्तव्य करावीत, तसेच धार्मिक भावना दुखावणार नाहीत याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.